नमस्कार मित्रांनो, आज आपण एक धक्कादायक आणि थोडसा धाडसी घटनेबद्दल चर्चा करणार आहोत. सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक तरुणी आपल्या कारसोबत रेल्वे ट्रॅकवरून गाडी चालवत आहे. हो, अगदी गाडी रुळावरून चालवत आहे. हे दृश्य पाहून अनेक लोक थक्क झाले आहेत. काही लोक या महिलेला धाडसी म्हणत आहेत.
ए आबोय, ए लेडी आहे लेडी.
रेल्वे ट्रॅकवर गाडी चालवणं हा अतिशय धोका असतो. हेच लक्षात घेतल्यावर या महिलेला असं वागण्याची काय कारण असू शकतात? पण या घटनेच्या माध्यमातून एक गोष्ट समोर येते, ती म्हणजे आपल्याला अजूनही सार्वजनिक ठिकाणी वावरण्याच्या नियमांची पूर्ण माहिती नाही किंवा कधी कधी आपला निर्णय किती धाडसी असावा हे चुकतं लक्षात घेतलं जातं. समजा जर train आली असती तर काय झालं असतं? किती मोठा अपघात होऊ शकला होता. रुळांवर गाडी चालवणं म्हणजे केवळ आपलं जीवन धोक्यात घालणंच नाही, तर इतरांच्या जीवावरही प्रश्नचिन्ह निर्माण करणं आहे. आपल्याला सध्या जितके सोशल मीडियावर मजा येत आहे, तेवढेच जबाबदारीही मोठ्या प्रमाणावर असतात. आपल्या जीवनातील महत्त्वाच्या गोष्टींना धक्का देणं हे निश्चितच योग्य नाही, पण या घटनेवरून आपल्याला काही शिकण्याची संधी मिळाल्याचं निश्चितच सांगता येईल. काही लोक आजही या प्रकारच्या धाडसी पण बेजबाबदार कृतींमध्ये गुंतलेले आहेत. म्हणूनच आपण सर्वांनी त्यांना विचारांचं आणि जबाबदारीचं महत्त्व सांगायला हवं. यासाठी सुरक्षिततेच्या नियमांचं पालन करणं आणि चुकलेल्या गोष्टींचा अभ्यास करणे हे खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, अशी अजूनही अनेक गोष्टी आपण सोशल मीडियावर पाहत असतो. जर आपल्याला अशीच माहितीपूर्ण आणि अपडेटेड व्हिडिओ आवडत असतील तर कृपया आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. जास्त लोकांपर्यंत हे संदेश पोहोचवण्यासाठी आपल्या मित्रांना देखील शेअर करा. धन्यवाद.